नमस्कार मित्रांनो, आपण बघत आहात Lokseva mahiti kendra. मित्रांनो, आज 1 जूनपासून काही महत्त्वाचे नियम लागू होणार आहेत, याबद्दल आपण सविस्तर माहिती बघणार आहोत. हे नियम सर्वांसाठी खूप महत्त्वाचे आहेत, तरी सर्वांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघावा व चॅनलवरती नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून अशी महत्त्वाची माहिती आपल्यापर्यंत पोहोचेल. चला तर व्हिडिओला सुरुवात करूयात. मित्रांनो, पॅन कार्डला आधार कार्ड लिंक करण्यासाठी लास्ट डेट ही 31 मे होती. ज्यांनी आतापर्यंत आधारला पॅन कार्ड लिंक केलेलं नसेल अशाला आता डबल TDS कटणार आहे. जे लोक ITR भरतात अशा लोकांना आता डबल TDS कटणार आहे व त्यांना आता आधारला पॅन कार्ड लिंक करण्यासाठी, पॅन कार्डला आधार लिंक करण्यासाठी 1000 रुपये दंड आकारण्यात येणार आहे. हा नियम आता आजपासून सुरू झालेला आहे व त्यांचा TDS हा दुप्पट कटणार आहे. मित्रांनो, याचप्रमाणे दुसरा नियम असा की जे आता पहिले आपल्याला लायसन काढण्यासाठी ड्रायव्हिंग टेस्टसाठी RTOला जावं लागत असे, परंतु आता इथून पुढे जे सरकार मान्य ड्रायव्हिंग स्कूल आहेत अशा स्कूलमध्ये आपल्याला आता ड्रायव्हिंग टेस्ट द्यायची आहे. आपल्याला RTO ऑफिसला ड्रायव्हिंग टेस्ट देण्यासाठी जायची गरज नाही आहे. आपल्याला ही ड्रायव्हिंग टेस्ट आपल्या ड्रायव्हिंग स्कूलमध्ये होणार आहे व आपल्याला तिथेच आपली ड्रायव्हिंग टेस्ट देऊन आपलं Driving licence तिथे आपल्याला मिळणार आहे. त्यासाठी आपल्याला RTOला जायची गरज नाही. हा नियम आजपासून लागू होणार आहे. मित्रांनो, याच प्रकारे असा एक महत्त्वाचा अजून एक नियम म्हणजे 18 वर्षाखालील लहान मुलांना आता येथून पुढे गाडी द्यायची नाहीये. ज्यांनी 18 वर्षाखालील मुलांना गाडी चालवण्यास दिली अशा मुलांना 25,000 रुपये दंड आकारण्यात येणार आहे. त्यांच्या पालकांना 25,000 रुपये दंड आकारण्यात येणार आहे व त्या गाडी मालकाच्या जे लायसन आहे ते काही वर्षासाठी बंद करण्यात येणार आहे. तसेच ज्यांच्याकडे लायसन्स नाही अशा व्यक्तींना आता 500 रुपये दंड आकारण्यात येणार आहे. ह्या आता नवीन नियम यामध्ये चालू झालेला आहे. व याचप्रमाणे जो आता ओव्हर स्पीडमध्ये गाडी चालवणार आहे अशा व्यक्तीकडून 2000 रुपये दंड आजपासून आकारला जाणार आहे. मित्रांनो, याच प्रकारे अतिशय महत्त्वाचा शेवटचा नियम असा की सरकारने वारंवार आपले आधार कार्डचे 10 वर्ष ज्यांना आधार कार्ड काढून झालेले आहे अशा लोकांना, अशा नागरिकांना आपलं डॉक्युमेंट अपडेट करायचं सांगितलेलं आहे. यासाठी 2 वेळा आता तारीख वाढवून दिलेली आहे. यावेळेस ती तारीख ही 14 जून ही लास्ट सांगण्यात आलेली आहे. तर ज्या व्यक्तींचे आधार कार्ड हे 10 वर्ष काढून झालेले आहे अशा व्यक्तींना आता डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन करणे आवश्यक आहे व त्यासाठी त्यांना CSC सेंटरला जाऊन किंवा घरच्या घरी आपण डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन करू शकतो. यासाठीचा एक व्हिडिओ आपल्या चॅनलवरती उपलब्ध आहे, तो मी तुम्हाला त्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे. तो व्हिडिओ बघून आपण आपलं आधार कार्ड हे डॉक्युमेंट अपडेट करू शकतो. जर आपल्याला ते करता येत नसेल तर आपण महाई सेवा किंवा CSC सेंटरला जाऊन त्यांच्याकडून करून घेऊ शकतो. यासाठी आपल्याला 50 रुपये चार्ज आकारण्यात येईल. आपण तेथे जाऊन सुद्धा हे आधार कार्ड अपडेट करू शकतो. ते करणे आपल्याला आवश्यक आहे. त्यासाठीची लास्ट डेट ही 14 जून आहे. तरी सर्वांसाठी हे चार नियम खूप महत्त्वाचे आहे, जे आजपासून लागू झालेले आहे. मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा व चॅनलवरती नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका व व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा. भेटूया पुन्हा अशा नवीन माहितीसह, नवीन अपडेटसह. धन्यवाद.